अ, मित्रांनो, एक छोटासा मेसेज आहे. ज्यावेळेस आपण टू व्हीलर चालवतो त्यावेळेस अ, शक्यतो होता होईल तेवढं ना, आता ह्या बघा समोरच्या ताई कसं समोर राईट साईडला चालवत आहेत गाडी, तर होता होईल तेवढं अ, दोन लेन असतील तर राईट साईडच्या फास्ट लेनमध्ये तुम्ही कधीही टू व्हीलर चालवू नका. त्यानं काय होतं, कधी कधी फोर व्हीलरवाल्यांचं स्पीड जास्त असतो आणि आपल्या इकडं फोर व्हीलर चालवताना किती काळजी घेतली जाते हे आपण पाहतोयच, दररोज पाहतो पण आपण की गाडी चालवत असताना पण आणि अ, रोडवरती असताना पण. तर शक्यतो होता होईल तेवढं अशी चूक करू नका. आणि यांच्याकडून ही चूक नाही झालेली. ज्यावेळेस मी यांना इशारा केला की तुम्ही लेफ्टच्या लाईनमध्ये जा, तर त्यावेळेस त्या जात होत्या, तर त्यांनी लिटरली लेफ्ट साईडच्या मिररमध्ये पाहिलं. और मा आमच्या माझ्या पाठीमागे एक गाडी येत होती त्यांच्या पाठीमागे पण, तर त्यांना पण पास होऊ दिलं आणि त्यांनी अर्ली म्हणजे लगेच एक पाच सेकंदामध्ये हळूहळू गाडी त्यांनी लेफ्ट साईडला पण घेतली आहे. तर ह्याला चूक नाही म्हणता येणार, चूक म्हणता येणार नाही आहे. माहिती नसल्यामुळं त्या त्या लेनमध्ये गाडी चालवत असतील. नेक्स्ट टाईम शक्यतो त्यात अ, समजून गेले असतील की ही चूक आपण परत नाही करायची आणि होता होईल तेवढं लेफ्टच्या लाईनमध्ये चालायचं. तर सर्वांनीच एक अ, ध्यानात ठेवा की ज्यावेळेस पण आपण टू व्हीलर चालवतो त्यावेळेस डबल लेन, ट्रिपल लेन म्हणजे मोठा ज्यावेळेस रस रोड असतो त्यावेळेस होता होईल तेवढं तुम्ही लेफ्ट साईडनीच गाडी चाल.